संख्या आणि संख्या पद्धती यामधील स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट पाच त्यातील पहिलं गणित पहा. नंबर एक, दोन लाख दोन हजार याला अंकात लिहिल्यास ते पुढीलपैकी असेल. चार पर्याय दिले. दोन लाख दोन हजार अंकात कसे लिहिले जाते ते पहा. अगोदर लिहूयात, नंतर पर्यायातून शोधता येईल. दोन लाख झिरो दोन हजार, हे शतक हजार हे लक्ष, एकक दशक शतक हजार दहा हजार लक्ष, दोन लाख दोन हजार. पर्यायामध्ये पहा, वीस हजार दोनशे आहे इथं, इथं दोन लाख दोनशे आहे, दोन लाख दोन हजार. पर्याय क्रमांक तीन उत्तर आहे आणि खाली बावीस हजार आहे. पर्याय क्रमांक उत्तर तीन. नंबर दोन, पाच लाख त्रेचाळीस हजार आठशे तेवीस या संख्येतील तीनच्या स्थानिक किमतीतील फरक. तर या पूर्ण संख्येमध्ये पहा, पाच लाख त्रेचाळीस हजार आठशे तेवीस या पूर्ण संख्येमध्ये तीनची स्थानिक किंमत तीन दोन वेळेस आहे, तर एका तीनची स्थानिक किंमत आणि दुसऱ्या तीनची स्थानिक किंमत यातील फरक विचारलेला आहे. म्हणजे त्यांनी दोघांच्या स्थानिक किमतीची वजाबाकी करावी लागणार आहे. तर पहा, या तीनची स्थानिक किंमत तीन हजार, तीन हजार आहे ना, तीन हजारची स्थानिक किंमत किती येईल, म्हणजे हजार स्थानी आहे, तीन हजार स्थानी आहे, त्याची स्थानिक किंमत तीन हजार आणि या तीनची तीन एकक याची स्थानिक किंमत तीन, या तीनची किंमत तीन हजार आणि या तीनची किंमत तीन. तर दोन्हीतला फरक म्हणल्यानंतर वजाबाकी. पहा, तीन हजारातून तीन वजा करायचे, दहातून तीन गेले सात, इथं एक कमी झाला, इकडे एक गेला आणि तीनातून एक गेला, दोन राहिले, दोन हजार नऊशे सत्त्याण्णव. तर दोन हजार नऊशे सत्त्याण्णव हे पर्याय क्रमांक एक मध्ये आहे. पहा, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. नंबर तीन, सत्तेचाळीस हजार पाचशे सत एकोणसत्तर या संख्येतील दशसहस्त्र दहा हजार स्थानचा अंक कोणता? वरील संख्येतील दहा हजार स्थानचा अंक कोणता? पहा, संख्या कोणती आहे? सत्तेचाळीस हजार पाचशे एकोणसत्तर, यातलं दहा हजार स्थानचा अंक पहा. एकक दशक शतक हजार दहा हजार, दहा हजार स्थान अंक चार आहे, पर्याय क्रमांक तीन.
चौवेचाळीस हजार चारशे चौवेचाळीस या संख्येतील दशक स्थानच्या व सहस्त्र हजार स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज ही आहे. पहा, चौवेचाळीस हजार चारशे चौवेचाळीस ही संख्या आहे. चौवेचाळीस हजार चारशे चौवेचाळीस ही संख्या आहे. या संख्येतील दशक स्थानचा, आता दशक स्थान हे आहे म्हणजे चार दशक, चार दशक व सहस्त्र किंवा हजार स्थानचा, हे हजार स्थानचा यांच्या स्थानिक किमती पहा चार हजार, या दोघांच्या स्थानिक किमतीची बेरीज किती आहे विचारले. दोन्हीच्या स्थानिक किमतीची बेरीज करायची. आता चार दशक म्हणजे चाळीस आणि चार हजार या दोन्हीची बेरीज करायची. चाळीस आणि चार हजार, चार चार हजार आणि चाळीसची बेरीज चार हजार चाळीस येते. तर पहा पर्यायामध्ये चार हजार चाळीस कुठे आहे? चार हजार चाळीस, पर्याय क्रमांक दोन उत्तर. नंबर पाच, छप्पन लक्ष चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकवीस या संख्येतील आठ व तीन या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक कोणता? संख्या लिहूयात अगोदर. छप्पन लक्ष चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकवीस या संख्येतील आठ व तीन या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक पहा. आठची स्थानिक किंमत आणि तीनची स्थानिक किंमत काढायची. आठची स्थानिक किंमत आणि तीनची स्थानिक किंमत. तर पहा आठ कोणत्या स्थानी आहे? दस हजार, दस हजार स्थानिक. तर दस हजार म्हणजे नंतर ऐंशी हजार. आठची स्थानिक किंमत किती आहे? ऐंशी हजार. आणि नंतर या तीन, त्यांनी काय विचारले? आठ व तीन, हा तर तीनची स्थानिक किंमत तीन शतक, शतक स्थानी आहे तीनशे, तीन शतक म्हणजे तीनशे. या स्थानिक किमतीतील फरक कोणता? तीनची तीन शतक म्हणजे तीनशे, तीनची स्थानिक किंमत तीनशे आणि आठची स्थानिक किंमत ऐंशी हजार. तर दोन्हीतला फरक विचारला, फरक विचारला म्हणजे वजाबाकी करावी लागणार आहे. पहा शून्य तो शून्य गेला शून्य, शून्य तो शून्य गेला शून्य, दहातून तीन गेले सात, इकडचा एक इकडे गेला, इथे नऊ राहिले आणि आठातून एक गेला इकडं सात, एकोणऐंशी हजार सातशे. आठ व तीन यांच्या स्थानिक किमतीचा फरक हा एकोणऐंशी हजार सातशे आहे. तर एकोणऐंशी हजार सातशे हे पर्याय क्रमांक दोन मध्ये आहे पहा. त्याचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. नंबर सहा, अठरा हजार सातशे एकोणसाठ या संख्येतील कोणत्या अंकाचे स्थानीय मूल्य सर्वात अधिक आहे? हे पहा, अठरा हजार सातशे एकोणसाठ या संख्येतील कोणत्या अंकाचे स्थानीय मूल्य सर्वात जास्त आहे? तर प्रत्येकाचं स्थानीय मूल्य काढूयात आपण. तसं तर ओव्हरलुकिंग मध्ये सरळ सरळ लक्षात येतं, ज्यांना लक्षात येत नाही त्यासाठी पहा. नऊ, आता पूर्ण संख्या पाहू, अठरा हजार सातशे एकोणसाठ. तर नऊचं स्थानीय मूल्य किती? नऊ. पाचचं पन्नास, सातचं सातशे, आठचं आठ हजार आणि एकचं दहा हजार. स्थानीय मूल्य म्हणजे स्थानिक किंमत. तर पहा, नऊची नऊ, पाचची पन्नास, सातची शतक स्थानी सातशे, आठ हजार स्थानी आठची आठ हजार आणि एक दहा दस हजार स्थानी आहे म्हणजे एकची दहा हजार. म्हणजे सर्वात जास्त याच्यात स्थानिक मूल्य कोणाचं जास्त आले? याचं नऊ, पन्नास, सातशे, आठ हजार आणि दहा हजार. हे दहा हजार सर्वात जास्त आहे पहा. म्हणजे एकचं स्थानिक मूल्य सर्वात जास्त आहे. पर्याय क्रमांक एक उत्तर. नंबर सात, नऊ, आठ आणि झिरो या अंकाचा उपयोग करून जेव्हा अंकाचा पुनर्वापर करण्याची अनुमती नसेल किती तीन अंकी संख्या बनवता येतील? पहा, नऊ, आठ आणि झिरो या अंकाच्या पासून किती तीन अंकी संख्या तयार करता येते, पण आठ त्यांनी घातली की पुनर्वापर करण्याची अनुमती नसेल, म्हणजे कोणताही अंक दोनदा, तीनदा, चारदा असा घ्यायचा नाही, एक अंक एकच वेळेस घ्यायचा. तीन अंकी संख्या बनवायची. पहा कोणते कोणते अंक येतं? नऊ, आठ आणि झिरो यापासून तीन अंकी किती संख्या तयार होतील? तर किती संख्या तयार होण्यासाठी आपण संख्या कोणत्या कोणत्या तयार होतील ते अगोदर काढूया, म्हणजे लक्षात येईल आपल्याला. पहा नंबर एक, नऊ आठ झिरो म्हणजे नऊशे ऐंशी, परत आठ झिरो नऊ आठशे नऊ. दोन संख्या तयार झाल्या. आता तिसरी संख्या पहा, शून्यापासून सुरू केलं तर नऊ शून्य नऊ आठ ही संख्या तयार होत नाही. ही तीन अंकी संख्या नाही, ही संख्या दोनच अंकी आहे, म्हणून ही संख्या तयार होईल का तीन अंकी? तर नाही. आता नऊ पासून अशा पद्धतीचा आपण प्रवास केला, आता उलट प्रवास करूया. नऊ झिरो आठ, नऊ झिरो आठ ही एक तीन अंकी संख्या तयार झाली. त्यानंतर झिरो आठ नऊ तयार होती का पहा, ही तीन अंकी संख्या आहे का? तर नाही, कारण सुरुवातीला झिरो आला. मग आठ नऊ झिरो पहा, पहिली संख्या तयार झाली नऊ आठ झिरो म्हणजे नऊशे ऐंशी, दुसरी संख्या आठशे नऊ आणि तिसरी संख्या नऊ नऊ झिरो आठ म्हणजे नऊशे आठ आणि चौथी संख्या आठ नऊ झिरो म्हणजे आठशे नव्वद. म्हणजे चार संख्या तयार झाल्या, चार संख्या तयार झाल्या. तर तीन अंकी किती संख्या तयार झाल्या? चार. पर्याय क्रमांक एक हे उत्तर याचं आहे.